सुस्वागतम सुस्वागतम. संघम फौंडेशन कोल्हापूर व
फुले शाहू आंबेडकर साठे प्रतिष्ठान कोल्हापूर,
सन्मानपत्र आदरणीय आयुष्यमान संजय गणपती मोहिते,
राहणार पेरणोली, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर.
ज्यांचा शिक्षण जगतातील प्रवास प्रेरणादायी आहे.
ज्यांनी निवडलेला शिक्षकी पेशाचा मार्ग व त्यामधील त्यांचा आज अखेर झालेला प्रवास यशस्वी आहे.
समाजहितासाठी झोकून देऊन अध्यापनात सर्जनशीलता,
उपक्रमशीलता, प्रयोगशीलता यातून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, भावनिक, शारीरिक वाढ व विकासात
कल्पकता, जागरूक अध्यापक म्हणून आपली ओळख निर्माण केली.
दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस इसवी सन रोजी आपण शिक्षकी पेशातून सेवानिवृत्त होत आहात.
खरं तर शिक्षक कधीच सेवानिवृत्त होत नसतात.
शिक्षकाचे कार्य हे आजन्म सुरूच असते. सेवानिवृत्ती म्हणजे ही तर पुन्हा जगण्याची एक नवी आकृती, एक नवी आवृत्ती.
नव्या पद्धतीने जगण्याची एक सुवर्ण संधी,
अंधारातून प्रकाशाकडे नेणारा भास्कर,
आयुष्याला कलाटणी देणारी प्रेरणा,
ध्येयपूर्तीसाठी मार्ग दाखवणारी दिशा,
बिकट परिस्थितीत प्रेमाची साथ,
पाठीवर शाबासकीचा हात,
चांगले संस्कार करणारी मूर्ती,
ध्येय धैर्य देणारी स्फूर्ती,
सखोल ज्ञानाचे भांडार अशा गुणवैशिष्ट्यांनी भारावलेले आपण शिक्षक आहात.
नवोपक्रम स्पर्धेत राज्यस्तरावर प्रथम क्रमांक,
विज्ञान प्रदर्शन यश,
तंबाखूमुक्त शाळा अभियान राष्ट्रीय पुरस्कार.
शैक्षणिक सामाजिक कार्याच्या गौरवार्थ राज्य राष्ट्रीय पुरस्कारांनी आपणास गौरविण्यात आले आहे.
ज्या स्वप्नांना ध्येय आहे, ज्या ध्येयाला उद्दिष्ट आहे, त्या उद्दिष्टालाच किनारा आहे.
अन तो किनारा म्हणजेच सफल जीवन आहे. अशाच एका सफल जीवनाचे नाव आहे आयुष्यमान संजय गणपती मोहिते सर.
जो निस्वार्थपणे समाजासाठी झटतो, आपले बळकट हात समाजाला देतो,
जगण्याची आशा देतो, जीवनाला दिशा देतो,
निराशेचे मळप दूर करतो आणि जगण्यास शिकवतो.
एक अचूक किमती तत्वज्ञानही सांगून जातो.
गुणवंत, शीलवंत, प्रतिभावंत, चारित्र्यवंत, मितभाषी, कर्तव्यदक्ष, निगर्वी, अजातशत्रू,
विचारवंत, बुद्धिवंत, नीतिवंत, विनम्र, कनवाळू, संवेदनशील, निरलस अशा बहुगुणांनी संपन्न असलेले
देशाची नवी पिढी निर्माण करणारे आपण खऱ्या अर्थाने समाजाचे शिक्षकरूपी शिल्पकार आहात.
समाजाचे दीपस्तंभ आहात.
शिक्षकरूपी शिल्पकार म्हणजे शिक्षणाच्या सुसंस्काराने मानवी मनाचे अनुपम लेणे घडवणारा
कोवळ्या विद्यार्थ्यांच्या शिल्पात जीवन ओतून आकर्षक सुंदर शिल्पकृती बनविणारा,
आणि दीपस्तंभ म्हणजे मार्गदर्शक,
उजाळ्याने वाट दाखविणारा,
प्रकाशाकडे नेणारा वाटाड्या,
उदबत्तीसारखं जळायचं,
चंदनासारखं उजळायचं, ज्योतीसारखं उजळायचं,
कापरासारखं खपायचं आणि अज्ञानाचा अंधार दूर करायचा.
आपल्या कर्मानं आणि नैतिक मूल्यानं आपलं जीवन उत्तुंग बनलं आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
पण आपलं कर्तव्य कार्य चिरंतन राहिलं पाहिजे. प्रत्येकाच्या स्मृतीच्या कुपीत ती कस्तुरी साठली गेली पाहिजे.
म्हणूनच सेवानिवृत्त दिनाचे औचित्य साधून आमच्या आदरयुक्त भावना व्यक्त करण्यासाठी
हे मानपत्र आपणास आदरपूर्वक व सन्मानपूर्वक प्रदान करीत आहोत.
आपल्या सेवानिवृत्ती दिनानंतरच्या जीवनातील वाटचालीत आपल्या हातून शैक्षणिक परिवर्तनवादी
सामाजिक मानवतावादी कार्य घडण्यासाठी आपले आयुष्य सत्कारणी लाभो हीच सदिच्छा.
व मनपूर्वक अनंत हार्दिक शुभेच्छा.
दिनांक तेवीस सहा दोन हजार चोवीस. अध्यक्ष आयुष्यमान सुनील कारंजकर सर.
उपाध्यक्ष आयुष्यमान अलका कारंजकर.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. तर जगात कोणीही तुमचा पराभव करू शकत नाही या एकाच वाक्यामध्ये सरांच्या मानपत्राचं कर्तृत्व या ठिकाणी साकार होताना दिसतंय. वाट दाखवणारा वाटाड्या म्हणून आपण सरांचा एक दिशादर्शक उल्लेख या ठिकाणी समाज मानसासमोर केला. तुमचंही अगदी मनापासून सहर्ष अशा पद्धतीचं स्वागत. मित्रातल्या मैत्रत्वाला जागणारा एक सुंदर मित्र म्हणून सुनील कारंजकर आणि संजय मोहिते या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात सुवर्णाक्षरांनी बद्ध होताना दिसत आहेत. नाबार्डचे अध्यक्ष सन्माननीय यशवंतराव थोरात जेव्हा सेवानिवृत्त झाले तेव्हा त्यांच्या सौभाग्यवती आरबीआयच्या माजी गव्हर्नर उषा थोरात म्हणाल्या होत्या की वंडरफुल थोरात. तसंच मी या ठिकाणी सन्माननीय संजय मोहिते सरांना सुद्धा म्हणतो, wonderful Sanjay Mohite sir, you are amazing teacher. धन्यवाद. यानंतर आपण सरांचा या सेवानिवृत्ती सदिच्छा देण्याचा समारंभ या ठिकाणी पार पाडत असताना ज्या शाळेमध्ये सर